हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? सर्वांसाठी गुड न्यूज आहे. बी एम एस प्रायव्हेटसाठी पाच कॉलेजेस स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला येऊ शकतात. ते कॉलेजेस कोणते आहेत आपण ते पाहणार आहोत आणि एकशे ऐंशी ते दोनशेला देखील B M S private possible आहे. ते कशामुळे ते देखील मी तुम्हाला सांगेल. आलं लक्षात? सो स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? बी एम एस प्रायव्हेट पाच नवीन कॉलेजचे अपडेट आलेले आहेत, आपण ते पाहणार आहोत आणि दोनशे वरती B M S private possible आहे ते सांगेल तुम्हाला. ओके, सो गाईज, पहिलं कॉलेज आहे श्री शिवपार्वती आयुर्वेदिक कॉलेज, जे की सोलापूरचं आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत. ओके, यानंतर दुसरं कॉलेज आहे श्री विठ्ठल ज्ञानदीप आयुर्वेदिक कॉलेज, जे की पंढरपूरचं आहे, सोलापूरमधलं कॉलेज आहे. या ठिकाणी साठ सीट्स ॲड होऊ होणार आहेत. ओके, यानंतर Institute of the Social Welfare Ayurvedic College, जे की अकोल्याचं आहे, या ठिकाणी शंभर सीट्स आहेत. ओके, यानंतर चौथं कॉलेज आहे एकतीस सदोतीस कॉलेजचा कोड आहे श्री प्रकाशचंद आयुर्वेदिक कॉलेज, जे की जळगावचं आहे. या ठिकाणी साठ सीट्स आहेत. हे ओल्ड कॉलेज आहे, हे ॲड होऊ शकतं. ओके, यानंतर पाचवं कॉलेज आहे बत्तीस एकाहत्तर कॉलेजचा कोड आहे डॉक्टर आर्यन लाहोटी आयुर्वेदिक कॉलेज, जे की बुलढाण्याचं आहे. या ठिकाणी शंभर सीट्स आहेत आणि हे देखील ओल्ड कॉलेज आहे. ओके, सो गाईज, हे कॉलेजेस जर स्ट्रे वॅकन्सी राऊंड वनला आले तर कट ऑफ हा साधारणतः एकशे ऐंशी ते दोनशे पर्यंत येऊ शकतो शेवटपर्यंत. ओके, हे तीन कॉलेज तर कन्फर्म येतील गाईज. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.